कोरंभी क्षेत्रातील शेतकऱ्यांचा विजेचा प्रश्न सोडविण्यासाठी जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे थेट शेतकऱ्यांच्या शेतावर पोहोचले. खरीप हंगामाला सुरुवात झालेली आहे. पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत, तरी पण पाहिजे त्या प्रमाणात भंडारा जिल्ह्यात पाऊस पडलेला नाही. भंडारा तालुक्यातील कोरंभी, बेला आणि पिंडकेपार या परिसरात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांकडे कृषी वीज पंप आहेत आणि त्यावर अवलंबून शेतकरी आपली शेती करतात. कोरंभी परिसरात मोठ्या प्रमाणात भात लागवडीचे रोवणीचे काम सुरू आहे. अशावेळी भात शेती लागवडकरिता पाणी अत्यंत आवश्यक आहे आणि त्यासाठी वीज पुरवठा सुरू राहणे फार गरजेचे आहे. परंतु वीज विभागाच्या हलगर्जीपणामुळे काही ना काही वेगवेगळ्या कारणांमुळे शेतीपंप वीज पुरवठा खंडित करण्यात येते. मागील दोन दिवसांपासून कोरंभी भागातील शेती वीज पुरवठा खंडित झालेला आहे, अशी माहिती शेतकऱ्यांनी जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे यांना दिली. सोनकुसरे यांनी लगेच शाखा अभियंता यांना वीज पुरवठा सुरळीत करण्याकरिता सांगितले. तसेच दिनांक तेरा जुलै दोन हजार चोवीस रोजी शनिवारला दुपारी तीन वाजता प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन त्यांची समस्या ऐकून घेतली आणि उपस्थित वीज वितरण कंपनीच्या कर्मचाऱ्याला शेतकऱ्यांना योग्यरित्या वीज पुरवठा करावा असे यावेळी सोनकुसरे यांनी सांगितले. तसेच वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत फोनवर बोलणे करून या भागातील विजेच्या समस्या लवकरात लवकर सोडविण्यात यावे आणि शेतकऱ्यांना होणारा त्रास लवकरात लवकर कमी करावे असे त्यांनी सांगितले. जिल्हा परिषद सदस्य यशवंत सोनकुसरे हे शेतकऱ्यांच्या शेतावर पोहोचल्यामुळे आजूबाजूच्या सर्व शेतकऱ्यांनी त्यांच्यासोबत चर्चा करून विजेच्या होणाऱ्या समस्यांबद्दल त्यांना माहिती दिली.